veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
मतदार यादीचा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम 27 व 28 जुलै तसेच 3 व 4 ऑगस्ट रोजी येत्या निवडणुकीमध्ये मताधिकार बजावण्यासाठी मतदारांनी नावनोंदणी करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन. मतदार यादी अद्ययावत व अचूक होण्यासाठी मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांमार्फत BLO विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम राबविण्यात येत आहे. 27 व 28 जुलै 2024 तसेच 3 व 4 ऑगस्ट 2024 या दिवशी विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम मोहीम राबविण्यात येत आहे. या दिवशी सर्व BLO सर्व मतदान केंद्रांवर उपस्थित राहतील. याबाबत महापालिकेच्या BLO यांना सूचना देण्यात यावी. तसेच या तारखांना सर्व शाळा उघड्या राहतील, याबाबत शाळांना मुख्याध्यापकांना अवगत करण्यात यावे, अशा सूचना जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बचत भवन येथे 1 जुलै 2024 या अर्हता दिनांकावर आधारित मतदार यादीचा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम राबविण्यात येत आहे. या अनुषंगानं आढावा घेताना कटियार बोलत होते. मनपा आयुक्त सचिन कलंत्रे, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, उपजिल्हाधिकारी महसूल विवेक जाधव, तहसीलदार विजय लोखंडे, मनपाचे सर्व सहाय्यक आयुक्त अधिकारी यावेळी उपस्थित होते. निवडणुका पारदर्शक आणि न्याय वातावरणात पार पाडण्यासाठी मतदार याद्यांचे अद्ययावतीकरण, शुद्धीकरण अत्यंत महत्त्वाचं असतं.